नमस्कार मित्रांनो, संजय राऊतांचा मोठा विजय, तर नितेश राणेवरती थेट न्यायालयाची मोठी कारवाई. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट. न्यायालयाचा दणका, नितेश राणे यांच्याविरोधात अजामीनपात्र वॉरंट. नेमकी काय आहे महत्त्वाची बातमी? मीडियासमोर बेताल बडबड करणारे भाजप आमदार नितेश राणे यांच्या अडचणीत मात्र आता मोठी वाढ झाली आहे. शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी दाखल केलेल्या अब्रू नुकसानीच्या खटल्यात त्यांना न्यायालयाने नितेश राणेंविरुद्ध अजामीनपात्र वॉरंट बजावले आहे. त्यामुळे अटक टाळण्यासाठी नितेश राणेंना पुढील सुनावणीवेळी न्यायालयात व्यक्तिशः हजर राहावे लागणार आहे. गेल्या काही दिवसांपासून नितेश राणे, संजय राऊत तसेच ठाकरे परिवार यांच्यावरती अतिशय गलिच्छ शब्दात टीका करत असतात. याविरोधात सध्या संजय राऊत न्यायालयात गेले होते आणि आता न्यायालयाने नितेश राणे यांना सुनावले आहे. याचमुळे त्यांना अजामीनपात्र वॉरंट पाठवल्याप्रकरणी सध्या राणेंच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? नितेश राणे हे बेताल वक्तव्य करत असतात का? त्यांच्यावरती खरंच कारवाई व्हायला हवी का? नक्कीच आपल्या यावरती प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.